आणि यानंतर आता बीडमधून मोठी बातमी समोर येते, ती म्हणजेच बीड सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात नवीन आणि धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. संतोष देशमुखांची हत्या करण्यासाठी वापरलेली हत्यारं विशेष पथकानं जप्त केली आहेत. मात्र मारहाणीत वापरलेल्या शस्त्रांची नुसती कल्पना केली तरी डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाहीयेत. इतक्या निर्घृण पद्धतीनं संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आहे. गॅसचा पाईप, त्यावर काळ्या करदोळ्यानं तयार केलेली मूठ, 5 क्लच वायर बसवलेला लोखंडी पाईप अशा शस्त्रांनी त्यांची हत्या करण्यात आली आहे. ही हत्या साधी नव्हती, तर त्यांच्यावरती 156 वार करण्यात आले होते. जवळपास 1.5 लिटर रक्त सुद्धा साकळलं होतं. सीआयडी तपासात काही डिजिटल पुरावे सुद्धा हाती लागलेत आणि या माध्यमातूनही तपास आता केला जातोय. तर अतिशय धक्कादायक पद्धतीने त्यांची हत्या करण्यात आली. 41 इंचाचा गॅसचा पाईप सापडलाय, त्याची मूठ काळ्या करदोड्यानं बांधल्याचं कळत आहे. तर 5 क्लच वायर बसवलेला लोखंडी पाईप सुद्धा, ज्याच्यावरती गोलाकार मूठ आहे, ते सुद्धा सापडलाय. तर एक लाकडी दांडा आणि तलवारीसारखं शस्त्रही पोलिसांच्या ताब्यात आलंय. 4 लोखंडी रॉड आणि एक कोयताही पोलिसांनी बरामद केलाय. लोखंडी फायटर आणि धारधार कत्ती सुद्धा पोलिसांनी जप्त केली आहे. एकंदरीतच ही सगळी शस्त्र पाहिली तर किती निर्घृणपणे बीड सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली आहे हे निष्पन्न होतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.